आणि हा आपला निषेध आणि ठिय्या आंदोलन यासाठी आपण सर्वजण आंबेगावचे, जुन्नरचे सर्व प्रकारचे जे काही नागरिक आहात इथे आलात. सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आता बिबट्यासाठी कुठे निवारा करणार, कुठे काय करणार, या सगळ्या गोष्टी, त्याची नसबंदी कधी करणार, याला नंतर त्यांना कधी मागणी मिळणार, कधी त्यांना मान्यता मिळणार आणि ते कधी होणार हे कुणालाही माहित नाही. पण यात काय होऊ शकतं, तर यात दोन गोष्टी होऊ शकतात. मी मागील हप्त्यामध्ये आपल्या इथल्या नामदारांना भेटून सांगितलं होतं की जोपर्यंत तुम्हाला ठोस उपाययोजना करता येत नाही तोपर्यंत काही गरजेच्या उपाययोजना आहेत त्या अशा की जे बिबट प्रवण क्षेत्र आहे तिथे भोंग्याच्या गाड्या फिरल्या पाहिजेत की हा क्षेत्र बिबट प्रवण आहे, कुणी एकटे दुकटे घराबाहेर पडू नका. आपल्याकडचे वयस्कर आणि लहान मुलं जे शौचासाठी किंवा इतर गोष्टीसाठी बाहेर पडतात त्यांना आवर घाला, त्यांना घरातच ठेवा. आणि ही जनजागृती होण्यासाठी तुमच्या रस्त्यावरती कायम जर गाड्या फिरल्या, माणूस एखादा कामात गुंग असला, विसरून गेला, पण त्या गाडी फिरल्याने फिरल्याने माणूस कायम सतर्क राहतो आणि सतर्क झाल्याशिवाय या हल्ल्यांमधली कमतरता येणार नाही. दुसरी गोष्ट, कुणी एकटं दुकटं फिरू नका, हातात काठी घ्या, फिरा, जेणेकरून तुम्हाला बिबट्याला परत लावता येईल. मागच्या पिंपरखेडच्या घटनेला मला पिंपरखेडची सगळी मुलं भेटली होती, म्हटली भाऊ आम्ही याला मारणार, काय होणार? म्हटलं तुम्ही मारा, तुमची केस मी लढतो, तुम्हाला पाहिजे तुम्ही त्यांना विचारा, ते इथं होते. आणि त्यासाठी जनजागृती म्हणजे काय, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर या कायद्यानुसार कोणत्याही संरक्षित वन्य प्राण्याला मारणे हा गुन्हा आहे. मध्ये अपवाद सेक्शन अकरा. आता हा अपवाद काय आहे ना, हे पूर्ण आहे का? If any wild animal attacks any human being or is about to attack and such attack causes reasonable fear or grievous hurt or death, then killing of such animal in self-defense shall not be deemed an offense. म्हणजे काय की जर जंगली प्राणी मनुष्यवस्तीत घुसला आणि तो तुम्हाला दिसला आणि तुम्ही तुमच्या भीतीने जर त्याला मारून जरी टाकला तर तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल होणार नाही. त्यामुळे तुमच्या मनातली पहिली भीती काढा की याला मारलं तर आम्हाला गुन्हा होईल, काही गुन्हा होणार नाही. आपण त्याच्या रानात गेलो, त्याने आपल्याला मारलं, जो तो आपल्या आपल्या घरात आला, आपल्या वावरात आला, आपल्या शेतात आला किंवा आपल्या वस्तीमध्ये आला तर तुम्ही त्याला मारू शकता. हे मी नाही सांगत, हे रमेश येवले सांगत नाही. वन्यजीव कायदा एकोणीसशे सत्तर त्यातलं कलम नंबर अकरा सांगतं की तुम्हाला तुमचा स्वतःचा बचाव करण्याचा हा पूर्णपणे अधिकार आहे आणि हा अधिकार तुमच्यापासून कोणी लावू शकत नाही. आणि जर उद्या कुठलं असं झालं तर जाहीर लोकांसमोर सांगतो, तुमच्या पूर्ण केसचा सगळा खर्च हा रमेश येवले करेल, तुम्हाला कुठल्या अडचणीमध्ये येऊन देणार नाही, ही मी तुमच्या समोर हमी घेतो.
अरे किती वेळा आमच्या मुलांना खायचं, किती वेळा आमच्या आयांना खायचं, तर आम्ही त्यांना मारू शकत नाही का? अहो, आपल्या घरामध्ये भावाने बांध करला, भावाचं डोकं फोडता, मग तुमच्या वावर येता, तुम्ही त्याला मारू शकत नाही का? हा तुमचा अधिकार आहे आणि हा शासनाने दिलाय, हा कोणी दुसऱ्याने दिलेला नाहीये. त्यामुळे तुम्ही भारतीय दंड संविधान आयपीसी कलम शहाण्णव ते कलम एकशे सहा राईट टू प्रायव्हेट डिफेन्स, मनुष्याला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी कोणत्याही प्रकारे कोणत्याही प्रकारे प्रतिकार करण्याचा अधिकार आहे. ज्यांच्याकडे बंदूक असेल बंदुकीने मारा, ज्यांच्याकडे कोयता असेल कोयत्याने मारा, फक्त तो तुमच्या वस्तीत आला पाहिजे. तुम्ही रानात जाऊन केली तर त्याला शिकार म्हणतात, पण तुमच्या घराजवळ केली हे तुमच्या सेल्फ डिफेन्ससाठी, हा तुमच्या बचावासाठी हे तुम्ही केलेलं कृत्य म्हणतात. आणि याबाबत तुम्हाला कोणतीही शिक्षा होणार नाही. आणि जर उद्या असं कधी घडलं तर मी सर्वस्व पणाला लावल, पण तुम्हाला कुणालाही कायद्याच्या कचऱ्यात अडकून देणार नाही, हे मी तुम्हाला ठाम सांगतो. आणि आजपर्यंत मी जेवढे बोलतो तेवढंच करतो, हे मी तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही बिनधास्त मारा, फक्त तो तुमच्या घरा तुमच्या वस्तीत आलेला पाहिजे. वस्तीत आला त्याला अजिबात सोडू नका. आणि याचं संविधानाने दिलेल्या कायद्यात हा आपल्याला अधिकार आहे, हा कुणी आपण दुसऱ्याने सांगितलेला नाहीये. चौथी गोष्ट की आपण आपण सर्वांनी जनजागृती राहिली पाहिजे.